आपल्या संतोष भैयाचा बळी यांनी घेतला, पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे, याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला. वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत, खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीमा, खून करणाऱ्या वेगळ्या, यांना घेऊन पळणाऱ्या वेगळ्या, पैसा पुरवणारी वेगळी टीम, यांना झोपायला घर देणारी वेगळी वेगळी टीम, यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम, डाके टाकणारी वेगळी टीम. तसे गुन्हे आहेत त्यांच्यावर. छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम. म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर, म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहेत. बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत, ते सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत. चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा, तीनशे सात करणाऱ्या वेगळ्या टीमा, आणि यांना सांभाळणारा एक जण. ह्या भयंकर टीम आहेत. ज्यांनी खंडणी मागायला पाठवलं तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. ज्यानं खून करायला लोक पाठवले, पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे. आणि हा समाज शांत एवढ्यासाठी की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, याच्यातला एकही सुटणार नाही, म्हणून लोक शांत आहेत. जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला, सामना मात्र आमच्या संग हे तुम्ही कधीच विसरायचा नाही. आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहे. आणि एकदा विश्वासघात झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो. हे सरकारनं पाठीमागे सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढे पण लक्षात ठेवावं, खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये. आणि या दोन्ही टीमला, खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी? यांचे फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळ झाले, यांनी एकमेकाला कुठली साथ दिली, हे चार्जशीट मध्ये येणं गरजेचं आहे. नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, परंतु तो तपासात आलाच नाही तरी फसवणूक आहे. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही, त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडला म्हणून समजायचं, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं.